आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
आपल्या गावचं ग्रामदैवत कमलजा माता मंदिराचं दर्शन घेऊन या ठिकाणी आपल्या सर्व ग्रामस्थांनी माझी लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपल्या गावामध्ये अतिशय उत्स्फूर्त आणि उत्साहानं स्वागत केलं. आज आम्ही सर्वजण आपल्या या जिल्हा परिषद गटामध्ये सकाळपासून दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं गावभेट दौऱ्याचं आयोजन केलं. महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी आज आपल्या समोर माझ्या ह्या कळंब गावामध्ये आपल्या सगळ्यांचं, ग्रामस्थांचं, थोरा मोठ्यांचं, माझ्या तरुण मित्रांचं, माझ्या माता भगिनींचं मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी मी आलो. आपल्या सगळ्यांचं मनोगत या ठिकाणी मी ऐकली. आपलं स्वागत आपण सगळ्यांनी अगदी फुलं उधळून उत्साहामध्ये स्वागत केलं. आणि जेव्हा जेव्हा ह्या गावात मी येतो तेव्हा संध्याकाळच्या वेळची सभा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न होत असते. आजचं निमित्त आहे लोकसभेची निवडणूक. ही लोकसभेची निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीनं गावकी भावकीची निवडणूक नाही. ही निवडणूक देशाच्या परराष्ट्र धोरणाची निवडणूक आहे. ही निवडणूक येणाऱ्या पाच वर्षामध्ये येणारं सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत काय धोरण, काय निर्णय घेणार, येणारं सरकार त्यांच्या धोरणामध्ये जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारताचं स्थान काय राहणार, या सगळ्या गोष्टींचा उहापोह करणारी ही निवडणूक आहे. म्हणून देशाच्या दृष्टीनं ही प्रतिष्ठेची निवडणूक आहे. दुर्दैवानं या प्रचाराची दिशा चुकीच्या दिशेने चालली. या प्रचारामध्ये वैयक्तिक हेवेदावे, वैयक्तिक टीका टिप्पणी, कोणी काय केलं कोणी काय केलं हे सगळं जरी चालू असलं तरी माझ्या shirurloksabha मतदारसंघातील प्रत्येक गावातील जनता, ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये पंचवीस लाख पंचवीस हजार मतदार आहे आणि या सगळ्या मतदार जनतेला माहिती आहे की गेले वीस वर्ष मी काय केलं, गेले पंधरा वर्ष मी काय केलं. जनतेसाठी मी सातत्यानं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पंधरा वर्ष खासदार असताना कधीही लोकांपासून दूर राहिलो नाही. पंधरा वर्षामध्ये अगदी छोटी वाडी वस्ती असली, अगदी डोंगर कपारीमध्ये दहा घर, अगदी डोंगर कपारीमध्ये दहा घराची जरी वस्ती असली तरी त्या घरावर जाऊन लोकांना भेटलो, त्यांच्या समस्या समजून घेतल्या.
मतदारसंघ मोठा आहे, अगदी कात्रज घाटापासून नाणे घाटापर्यंत जर बघितलं तर साडेपाच हजार स्क्वेअर किलोमीटरचा मतदारसंघ आहे. सहाशे ग्रामपंचायती आहेत, दोन महानगरपालिका आहेत, सहा नगर परिषद आहे. इतका मोठा विस्तीर्ण मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये सगळ्या गावामध्ये पोहोचण्याचं काम गेले पंधरा वर्षात आणि गेल्या वीस वर्षात केलं. यापूर्वी मला माहिती नाही माझ्या अगोदर किती खासदार निधी मिळायचा आणि माझ्यानंतर किती खासदार निधी मिळायचा हे मला माहिती नाही, पण मी प्रामाणिकपणे तुम्हाला सगळ्यांना माहिती, तुम्ही सगळ्यांनी जवळून पाहिलं. मी नुसतं दिल्लीत भाषणं केली नाही तर मतदारसंघामध्ये लोकांची विचारपूस केली, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालो. निवडून जाणारा माणूस मतदार ज्या अपेक्षेनं आपल्याला निवडून देतो, आमदार खासदार निवडून देतात, जिल्हा परिषद सदस्य निवडून देतात, मतदाराची एवढीच माफक अपेक्षा असते की आपण ज्याला निवडून दिलं त्यांना माझ्या समस्यामध्ये, माझ्या सुखदुःखामध्ये कधीतरी सहभागी व्हावं. इथं तर गावाचा प्रश्न आहे, एखाद्या वैयक्तिक कुटुंबामध्ये किंवा एखाद्या पुढाऱ्याच्या घरात तर सोडा, पण गावाचाच प्रश्न आहे. गावामध्ये जर आपण गेला नाही तर लोकांना वाटतं की आपण काहीतरी चुकीचं काम केलंय, चुकीच्या माणसाला निवडून दिलंय. पण हे सगळ्या गोष्टी करत असताना मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, पाच वर्ष मी खासदार नव्हतो. पाच वर्षापूर्वी माझा पराभव झाला. मी खुल्या दिलानं तो पराभव स्वीकारला. त्या ज्या दिवशी मतमोजणी होती त्या दिवशी डॉक्टर अमोल कोल्हे यांचा फोन करून मी अभिनंदन केलं. दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. तुम्ही सगळ्यांनी बघितलं, मी जनता दरबार भरवत आलो गेले वीस वर्ष. वीस वर्षामध्ये किती रविवार येतात ते मला माहिती नाही, परंतु प्रत्येक रविवारी जनता दरबार भरवत आलाय. गेल्या पंधरा दिवसापर्यंत जवळजवळ आठशे तेरा रविवारचे जनता दरबार मी भरवले. ही संख्या काही कमी नाही, आठशे तेरा जनता दरबार. त्यामध्ये लोकांचे प्रश्न समजून घेणं, लोकांना मदत करणं, लोकांना दिलासा देणं. माझ्या ग्रामीण भागातली जनता, शेतकरी तशा अडचणीत असतो, गोरगरीब जनता आहे, सर्वसामान्य जनता आहे. तुम्ही त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांच्या आवाजाला कान दिला, काहीतरी समजून घेतलं, प्रश्न सुटतो न सुटतो या गोष्टी भविष्यातल्या नंतरच्या. पण त्या जो माणूस संकटात आहे त्याला दिलासा देणं, हो बाबा तुझं काय काम आहे, काय अडचण आहे. लोक व्यापलेली असतात, त्रासलेली असतात, लोकांना आधार असतो आमदार खासदारांचा, जिल्हा परिषद सदस्यांचा, पुढाऱ्याचा. कोणाच्या गावामध्ये ट्रान्सफॉर्मर जळाला, डीपी जळाली, तो हताश होऊन पाहतोय, अधिकारी वायरमन लक्ष देत नाही, मग त्याच्या पुढे पर्याय लागतात आमदार खासदार.
अशा वेळेला त्यांना धावून जाणं, त्यांचं म्हणणं ऐकून घेणं, एम एस सी बीला फोन करणं, तातडीनं ट्रान्सफॉर्मर द्यायला लावणं, डीपी चेंज करायला लावणं, या गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या आहेत जेवढ्या पोलीस स्टेशनला फोन करणं. कोणाच्याही काही खोटे जुने गुन्हे दाखल केले जातात, मोजणीचे प्रश्न असतात, तहसीलदाराकडे प्रश्न असतात, हे सगळं सोडवण्यासाठी तुम्हाला रात्रंदिवस लोकांच्या सेवेमध्ये उपलब्ध राहून त्यांचे फोन उचलावे लागतात. हे सगळं काम मी गेले पंधरा वर्ष तुम्ही सगळ्यांनी पाहिले. माझ्या दृष्टीनं खासदारकी हा काय मोठी विषय नाही. पराभव झाला तरी मी नाही, खासदारकी तर नाही, माझा पराभव झाला त्यावेळेला मी पाच लाख अठ्याहत्तर हजार मला मतं पडली. विजयी उमेदवाराला जरी पाच लाख पस्तीस हजार मतं पडली तर मी समजतो की पाच लाख अठ्याहत्तर हजार मतं सहा लाख सहा लाख पस्तीस हजार त्यांना मतं पडली, मला पाच लाख अठ्याहत्तर. हा जरी माझा पराभव असला तरी मला कधी कधी वाटलं की मी सगळं सोडून मी मुंबईला जाऊ शकत होतो, मी सगळं सोडून अमेरिकेला जाऊ शकत होतो, धंदा पाणी बघत होतो, बघू शकलो असतो. माझ्या संस्था आहेत, पतसंस्था आहेत, शाळा आहे, उद्योगधंदे आहेत, पण मी ठरवलं नाही. पाच लाख अठ्याहत्तर हजार लोकांनी काय गुन्हा केला, त्यांनी आशेनं अपेक्षेनं मला मतदान केलं, त्यांना मी वाऱ्यावर सोडून जाऊ शकत नव्हतो. ज्या लोकांनी मला पंधरा वर्ष आशीर्वाद दिले त्यांच्या आशीर्वादानं मी खासदार झालो आणि या पंधरा वर्षाच्या प्रवासामध्ये ह्या जनतेशी माझी नाळ जोडली. खासदारकी येते जाते हो, पण लोकांचे संबंध एकमेकाच्या डोळ्यात पाहिल्यानंतर जो आनंद एकमेकाला मिळतो, एकमेकाला प्रेमाने बोलल्यानंतर जे सुख आपल्याला मानसिक सुख मिळतं, ते सुख तुम्हाला दुसरं कशात मिळत नाही. एखादा रंजलेला गांजलेला माणूस आला, अडचण सांगायला लागला आणि त्याच्याशी प्रेमाने बोलून हातात हात घेऊन जर बोललो तर त्या माणसाला एवढा आनंद वाटतो की कोणतरी आधार द्यायला आपल्या पुढे आला. आणि म्हणून हे काम करत गेलो. पराभव झाल्यानंतर ही जागा शिवसेनेच्या वाट्यातून राष्ट्रवादीच्या वाट्याला गेली. मी माझ्या मनाची तयारी केली की आता पुढच्या काळामध्ये आणि मनापासून लोकांमध्ये राहिलो की माझ्या दृष्टीने माझं कुटुंब ही माझी शिरूरची जनता, माझी आंबेगावची जनता, हेच माझं कुटुंब समजून मी काम करत राहिलो, फिरत राहिलो की आता आपल्याला लढायचं आहे. शिंदे साहेबांनी आणि फडणवीसांनी सांगितलं की लढायचं लढायचं, म्हणून मला त्यांनी प्रचंड ताकद दिली. इतका मोठा निधी दिला की जवळजवळ दीड हजार कोटी रुपयाचा निधी गेल्या दीड वर्षामध्ये या सरकारने दिला. आणि त्याच निधीचं आवंटन म्हणून आपल्याला आवर्जून सांगावं वाटतं, ह्या गावामध्ये मी माझ्या माध्यमातून जवळजवळ लिस्ट आहे माझ्याकडं, ब्याण्णव लक्ष रुपयाचा निधी आपल्या गावामध्ये मी त्या ठिकाणी वितरित केला. काही लोकांनी संशय काढलाय ही मंजूर केलेली कामं होणार का? हा शिवाजी आढळराव आहे. मी शब्द दिला, कामं होणार म्हणजे होणार. फक्त आचारसंहितेमुळे कामं जरी अडली असली तरी अगदी माझ्याकडे जवळजवळ आठ कामाची यादी आहे आणि ही सगळी कामं पूर्ण करून देण्याची जबाबदारी आचारसंहिता संपल्यानंतर माझी आहे, या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. त्याचप्रमाणे आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा एक कोटी पंचावन्न लाख आणि अजून काही निधी, जवळजवळ दोन कोटी रुपयाचा निधी त्यांच्या माध्यमातून सुद्धा या गावाला मिळाला. काम करत राहिलो. मग वेळ आली, बाबा ही जागा कोणाला जाते, काय होते. आदरणीय मुख्यमंत्री मला सांगत राहिले की ही जागा आपण घेऊ, काळजी करू नका, तुम्ही तयारी करा. पण जेव्हा जागा वाटप महायुतीमध्ये आदरणीय अजितदादा पवारांचा ग्रुप महायुतीमध्ये जॉईन झाला, जागा वाटपाच्या चर्चा चालू झाल्या, त्यावेळेला मला सांगण्यात आलं की ही जागा आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जाते. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. मी शिंदे साहेबांना म्हटलं तुम्ही म्हणत असाल तर मी घरी बसेल, मला काही लढायलाच पाहिजे असं काही नाही, जी ताकद तुम्ही मला दिली तशीच ताकद देत राहा, मला खासदार मिळालंच पाहिजे असं काही नाही. परंतु त्यांनी सांगितलं की तुम्ही लढा आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जात असल्यामुळं मी माझा उमेदवार म्हणून तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या हवाली करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मन भरून माझं स्वागत केलं. आदरणीय अजितदादा असतील, आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते दिलीपराव असतील, या सगळ्यांनी माझं मनपूर्वक स्वागत केलं. संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक दिलानं आज माझ्या पाठीशी उभा आहे, हे माझ्या दृष्टीनं खूप जमेची बाजू आहे. लोक म्हणतात, काही जणांचं म्हणणं आहे की मी बेडूक उड्या मारल्या, पक्ष बदलला, पक्ष बदलला, पक्ष बदलला. नाही, महायुतीमध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी हे तिघही पक्ष एकत्र आहेत. मी जर <coughs> पक्ष बदलला असता तर माझ्या पक्षाच्या मूळ पक्षाचा पक्षनेता त्यांनी मला सांगितलं की आढळरावजी तुम्ही काम केलेलं आहे, मी तुम्हाला परवानगी देतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचं. याच्यामुळे पक्ष बदलला नाही. महायुतीमध्ये तिन्ही म्हणजे भाजपचे देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील आणि एकनाथभाई शिंदे असतील, या तिघांनी ठरवलं की तुम्ही महायुतीमध्ये सहमतीचा उमेदवार आहे, तुम्ही निवडणूक लढा. त्यामुळे माझ्या दृष्टीनं आज समोरचा उमेदवार सांगतोय मी गद्दारी केली, निष्ठा विकली वगैरे, निष्ठेचा प्रश्न नाही. मला सांगा असा कुठला पक्ष की पक्ष प्रमुख सांगतो की मला सांगा असा कुठला पक्ष की पक्ष प्रमुख सांगतो की तुम्ही या चिन्हावर लढा, माझी परवानगी आहे. त्यामुळे हा प्रश्न, ही टीका ही सगळ्या निरर्थक आहे. राहिला मुद्दा, आज लोकसभेची निवडणूक आहे, प्रचाराचे मुद्दे वेगवेगळ्या पद्धतीने भरकटले जात आहेत. टीका केली जाते की पंधरा वर्षामध्ये मी काय केलं. आज मला तुला आवर्जून सांगावं असं वाटतं, हा सगळा जो खेड सिन्नर रस्ता आहे, मी कमलजा देवीची शपथ घेऊन सांगतो की हा रस्ता फक्त आणि फक्त मी पाठपुरावा केला, भांडलो, केंद्र सरकारबरोबर भांडलो, काँग्रेसच्या केंद्रीय मंत्र्याबरोबर भांडलो. एवढी हम हम हमरी तुमरी झाली होती दोन हजार आठ दोन हजार नऊ ला मंत्र्याच्या केबिनमध्ये बसून मी सांगितलं की या रस्त्याला तुम्ही बीओटी तत्वावर घ्या, त्याला मान्यता द्या. त्यावेळेला त्यांनी दिला नाही. मी चार शब्द रागाने बोललो, फार एकदम भांडणं झाली. शेवटी ते म्हणाले नाही देणार. मी त्या मंत्र्याच्या ऑफिसमध्ये सोफ्यावर मांडी घालून बसलो, म्हटलं जोपर्यंत मंजुरी मिळत नाही तोपर्यंत मी उठणार नाही. आणि अशा प्रकारे त्याच्यानंतरच्या तीन आठवड्यामध्ये त्या रस्त्याला मंजुरी मिळाली आणि त्याचं काम चालू झालं. दोन हजार आठ ला हा रस्ता मंजूर झाला, परंतु त्याचा डीपीआर तयार करायला चार वर्ष गेली. दोन हजार बाराला अंतिम डीपीआर तयार होऊन तेराला टेंडर झालं. संपूर्ण खेड पासून सिन्नर पर्यंत हा रस्त्याचं टेंडर दोन हजार तेराला झालं. आज कोणी काही सांगो, त्यात पाचही बायपासेस, सगळे बायपासेस दोन हजार तेरालाच त्याच्यामध्ये समाविष्ट होते. हे सगळे कागदोपत्री पुरावे आज माझ्याकडे आहे. पण काही लोकांना सवय आहे, मी पंधरा वर्षात काय केलं, तुम्ही पंधरा वर्षात काय केलं. अरे बाबा, मी पंधरा वर्षात काय केलं सगळ्या जनतेला माहिती आहे. फार अगदी भोसरीपासून तुम्ही आळे फाट्यापर्यंत जा, इकडे भीमाशंकरापासून तांदळे गावापर्यंत जा, इनामगावापर्यंत जा, प्रत्येक गावामध्ये माझी कामं आहेत, प्रत्येक गावामध्ये काम आहे. मला त्यांना स्पष्टपणे एक विचारायचं आहे की तुमची कामं दाखवा. आपण कुठली कामं केली तर आज मला सांगा, निवडणुकीचा प्रचार कुठे आणि आज साडेचार वर्षानंतर आपण अदृश्य राहिला तर आज आपल्याला आठवतं की शेतकऱ्याचे प्रश्न, शेतकऱ्याचा प्रश्न काय आता चार महिन्यापूर्वी निर्माण झाला असं नाहीये ना. कांद्याला भाव फक्त आता तीन महिन्यापूर्वीच कांद्याचे भाव पडले आणि शेतकरी अडचणीत आला असंही नाहीये. शेतकरी ह्याही पूर्वी अडचणीत होता, मग तुम्ही कुठं होता? लोकसभेमध्ये भाषण केली, लोकसभेमध्ये भाषण केली, संसदेत चांगली कामगिरी केली. मी तुम्हाला तुमचे पोलखोल उघडायला तयार आहे. मी समोरासमोर बसा, मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो, तुम्ही पाच वर्षामध्ये लोकसभेमध्ये पाच वर्षाचे दिवस होतात अठराशे पंचवीस, वर्षाला तीनशे पासष्ट गुणिले पाच, अठराशे पंचवीस दिवसापैकी लोकसभेमध्ये तुमची उपस्थिती फक्त एकशे एकसष्ट दिवस होती. एकशे एकसष्ट तुमची उपस्थिती फक्त एकशे एकसष्ट दिवस होती, एकशे एकसष्ट. बाकीचे सतराशे दिवस कुठं होतं? किती दिवस तुम्ही मतदारसंघात होता? हा प्रश्न जर तुम्ही विचारला तर त्याचं उत्तर नसतं. मग कुठंतरी मध्ये भरकटायचं.
मी आव्हान केलं, एखादा प्रश्न विचारला आणि तोच प्रश्न घेऊन एखादा पत्रकार त्यांच्याकडे गेला की तुम्ही काय केलं, इतके दिवस काय केलं, तर मग मध्येच काढायचं, मी शेतकऱ्याचा पोरगा, मी शेतकऱ्याचा सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा. हो ना, आम्ही पण शेतकऱ्याचे पोर आहे ना, म्हणून तुम्ही काम करायचं नाही, म्हणून तुम्ही लोकांना काहीतरी भावनेला हा साथ घालायची आणि सांगायचं मी संसदेत काम केलं. तुम्ही संसदेमध्ये पाच वर्षात सव्वीस भाषणं केली, तुम्हीच कबूल करता. मी रेकॉर्ड दाखवलंय, संसदेमध्ये माझ्या शेवटच्या पाच वर्षामध्ये त्रेपन्न भाषणं केली, मी व्हिडिओ दाखवलाय. पण त्याच्यावर जर लोकांनी पत्रकारांनी त्यांना विचारलं तर त्यांचं उत्तर असतं कांद्याचं काय, कांद्याचं काय. अरे कांदा आताच तुम्हाला आठवलाय, महागाई आणि शेतकरी तुम्हाला आताच आठवलाय, निष्ठा तुम्हाला आताच आठवली. तुमचं अपयश होतं, मतदारसंघामध्ये काही केलं नाही, लोकांना उत्तर द्यायचं काय, काय तुम्ही कुठल्या तोंडानं समोर जायचं, म्हणून काहीतरी विचारायचा प्रश्न एक आणि उत्तर द्यायचं दुसरं. सगळं काय मीडियावर चालत नाही. वस्तुस्थिती आहे. आज माझा माणूस, माझा शेतकरी सर्वसामान्य ज्यांच्या समस्या आहेत त्याच्यावर बोलायलाच तयार नाही आहे. आज मी कोणावर टीका करण्यासाठी उभा नाहीये, आज मी उभा आहे माझ्या मतदारसंघातले महत्वाचे प्रश्न आहेत. आज तुम्ही बघितला हायवे, हा हायवेचं पूर्ण सर्वेक्षण मी केलेलं आहे दोन हजार आठ, दोन हजार नऊ, दोन हजार दहा आणि अकराला चार वर्ष पूर्ण रस्ता फिरून बघितलेला आहे, अगदी सिन्नर पासून, खेड पासून सिन्नर पर्यंत, आणि मग तो रस्ता तयार झाला. दोन हजार पाच पासून मी पुणे नाशिक रेल्वेसाठी पाठपुरावा करतोय. तेरा वर्ष पाठपुरावा केल्यानंतर डीपीआर तयार झाला. दुर्दैवानं माझा पराभव झाल्यानंतर रेल्वेचा प्रकल्प हलला नाही, जागेवरच राहिला, फाईल जागेवरच आहे, एकही इंच फाईल अजून हलली नाही. आता हे काम मला पूर्ण करायचं. चाकणच्या ट्रॅफिकवर तुम्ही काहीतरी व्हिडिओ तयार केले, टीका केल्या, काय झालं चाकणच्या ट्रॅफिकचं पाच वर्षात? पाच वर्षामध्ये चाकणची ट्रॅफिक सुधारली का? डबल बिघडली आहे ट्रॅफिक, त्याच्यावर काही तोडगा नाही. आणि मग सांगितलं जातं की आता टेंडर निघालं, हे मंजुरी ते मंजुरी, एकोणीस हजार कोटी. माझी ग्रामीण भागातली जनता हुशार आहे, ती काय अडाणी नाही. नुसते एकोणीस हजार कोटी म्हटले तर लोक विचारतील सतराशे दिवस तुम्ही कुठं होता, तुम्ही काय काम केलं, कुणाला भेटले, हा सगळा प्रश्न जर आला तर म्हणून मग कुठेतरी आता उत्तर द्यायला लोकांकडे काही नाही. काय उत्तर देणार?
मग आता नवीन टूम काढली, निष्ठेची टूम काढली. मी एकनिष्ठ, मी पवार साहेबांसोबत एकनिष्ठ. अहो ते ठीक आहे ना, माझ्या गावातल्या विकासाचं काय, चाकणच्या ट्रॅफिकचं काय? भले तुम्ही एकनिष्ठ आहात, आम्ही तुम्हाला आवड देऊ अजून एखादं संसद रत्न, अजून एक संसद रत्न देऊ, पण चाकणच्या ट्रॅफिकच्या प्रश्नाला कधीतरी तोंड फोडा. तुमच्या कोल्हेमळ्याच्या रस्त्यासाठी पाच वर्ष लोकांनी, तुमच्याच लोकांनी तुम्हाला आंदोलन करून त्रास दिला, आंदोलन केली. त्या रस्त्याच्या भूसंपादनासाठी पंचवीस कोटी रुपये लागत होते. मी रवींद्र चव्हाणकडे गेलो. मी सुरुवातीला रात्री साडे अकरा वाजता मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडे गेलो, पत्र दिलं. त्यांनी पावणे बाराला रवींद्र चव्हाणला झोपेतून उठवलं आणि सांगितलं की या बजेटमध्ये तो पैसे घ्या. आणि त्यावेळेला त्या भूसंपादनासाठी, कोल्हेमळ्याच्या रस्त्यासाठी कोल्हे मंडळींना भूसंपादनाचा मोबदला मिळावा म्हणून पंचवीस कोटी रुपये मी मिळवून दिलेले आहे. हे मी जाहीरपणे आज कमांजा देवीच्या प्रांगणामध्ये शपथेवर सांगतो. मग आपण नक्की काय केलं आणि मग कुठल्या आधारावर आपण निवडणूक लढताय आणि काय जनतेला सांगताय निष्ठेच्या गप्पा? अरे निष्ठा माझी जनतेशी असते. एखाद्या व्यक्तीबरोबर निष्ठा ठेवणं आणि माझ्या सर्वसामान्य गोरगरीब पंचवीस लाख जनतेशी निष्ठा ठेवणं हे मी ते महत्वाचं समजतो. लोकांना निधी नाही, लोकांना भेटणं नाही, गावभेट नाही, काय नाही, ही लोकांची गद्दारी आहे. आणि म्हणून निष्ठेच्या गप्पा सांगू नये. ही निवडणूक महत्वाची आहे. आज पुणे नाशिक रेल्वेच्या प्रकल्पासाठी येणाऱ्या पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. आज हायवे, चाकणचा हायवे असेल, शिक्रापूरचा हायवे असेल, वाघोलीचा हायवे असेल, तळेगाव चाकण शिक्रापूरचा रस्ता असेल, हे सगळे रस्ते जर पूर्ण करायचे असेल तर पंचवीस हजार कोटी रुपये दुसरे लागतील. एकंदरीत पंच पन्नास हजार कोटी रुपये येणाऱ्या पाच वर्षामध्ये माझ्या shirurloksabha मतदारसंघाला पाहिजे. आणि ते पैसे केव्हा मिळतील? जेव्हा तुम्ही नरेंद्र मोदीजींच्या विचाराचा खासदार निवडून द्याल तर मला हक्काने जाऊन तिथं सांगावं लागेल की मला या ठिकाणी पैसे पाहिजेत, मला प्रकल्प पूर्ण करायचे, पुणे नाशिक रेल्वेला फंड पाहिजे, हायवेला फंड पाहिजे, पाण्याचा प्रश्न सोडवायचे. हे सगळं आपण अधिकारांना सांगू शकतो आणि कामं पूर्ण होऊ शकतात. आज लोकांची परिस्थिती जाऊ द्या, बैलगाड्याचा तर काय झाले चार वर्ष बैलगाडा चालू होऊन, बैलगाड्यावर बोलायचं काय ते नाही. आज लोकांना काय पाहिजे? काही छोट्या छोट्या अडचणी आल्या, बैलगाड्यावर बोलायचं काय ते नाही. आज लोकांना काय पाहिजे?
काही छोट्या छोट्या अडचणी आल्या, लोक खासदारांना फोन करतात, खासदारांचे फोन हे फोन उचलतात खासदारांच्या आवाजामध्ये आणि लोकांना रिस्पॉन्स मिळत नाही. मग लोक म्हणतात चला दादाकडे, रविवारी लाटेवाडीच्या जनता दरबारामध्ये जाऊ. काही जर झालं, पोलीस स्टेशनची अडचण आहे, तहसीलदारांची अडचण आहे, मोजणीची अडचण आहे, रस्त्याची अडचण आहे, चला दादाकडे. पाच वर्ष मी करत राहिलो, सहन करत राहिलो, सत्ता नाही माझ्याकडं, खासदारकी नाही आहे, पण खासदारकीच्या सगळ्या जबाबदाऱ्या मी पार पाडत राहिलो पाच वर्षे प्रामाणिकपणे. आणि म्हणून मला सांगायचं आहे, सत्तेतला खासदार निवडून द्या, मतदारसंघाचा विकास करा, नाहीतर पुन्हा एकदा पाच वर्ष मतदारसंघ मागं जाईल, पुढच्या पिढीचं नुकसान होईल, मतदारसंघाचं नुकसान होईल. हे करू नका, कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. मला त्यांच्यासारखं एक वेगळ्या नाटकी ढंगामध्ये भाषण करता येत नसेल, मी मनापासून बोलतो. मला वरवरची भाषण करता येणार जमणार नाही, मला चांगले डायलॉग बाजी डायलॉग फेकी जमणार नाही, पण माझं हृदय होतं मी तुम्हाला सांगू इच्छितो सांगू इच्छितो की पंधरा वर्ष मी काय केलं. आज तुम्ही भोसरीपासून सुरुवात करा आळेफाट्यापर्यंत हायवेची कामं बघा, काय काय ठिकाणी पूल केलेत, काय ठिकाणी रस्ते केलेत, काय ठिकाणी प्रत्येक गावात निधी गेलेला आहे. आणि म्हणून मला नम्रपणे आवाहन करायचं आहे माझ्या सगळ्या कळमकर ग्रामस्थांना की ह्या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये मगाशी जरी आपण सांगितलं वरपे वगैरे तुम्ही गोकुळ तुम्ही सगळ्यांनी, मला नुसती आठशेची आघाडी चालणार नाही, मला ह्या वेळेला कमीत कमी दीड हजाराची आघाडी या गावातून मला मिळाली पाहिजे. कारण मी तुमच्या बरोबर राहिलेलो आहे आणि मी तुमच्या बरोबर राहील, कुठेही गायब होणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.